माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. चला तर आज आपण पाहूया, एक नवीन जाहिरात आलेली आहे. पाहूया कुठल्या विभागाची आहे आणि किती जागा आणि कोणत्या पोस्टसाठी आहे. तर चला पाहूया. तर पहा, पुरवठा निरीक्षक गट क या संवर्गातील या पोस्टसाठी भरती आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे उच्चस्तर लिपिक गट क. तर या दोन जा पोस्टसाठी जागा निघालेल्या आहेत. तर ही भरती होत आहे महाफूड भरती, म्हणजेच आहे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग या विभागाद्वारे ही भरती होत आहे. गट क संवर्गाची आहे आणि सरळ सेवा भरतीने पहा दोन हजार तेवीस तर या देखील होणार आहे. तर पहा, वेतन श्रेणी पहा, एकोणतीस दोनशे ते नऊ पहा ब्याण्णव तीनशे एवढे इथं वेतन श्रेणी तुम्हाला भेटणार आहे. त्याचबरोबर अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे इतर भत्ते असणार आहे तुम्हाला. आणि पहा, इथं लिपिक उच्चस्तर लिपिक यासाठी पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर इतके तुमचे इथं वेतन असणार आहे आणि महागाई भत्ता असणार आहे. पहा, कुठल्या कुठल्या विभागासाठी आहे जागा ही. तर कोकण विभाग पहा किती जागा आहेत, एकूण सत्तेचाळीस जागा एवढे कोकण विभागाचे आहे, विभागानुसार आहे ही. त्यानंतर आहे पुणे, ब्याऐंशी जागा आहे पुण्याचे. त्यानंतर नाशिकचे एकोणपन्नास एवढी जागा आहे. छत्रपती संभाजीनगर अठ्ठ्याऐंशी, अमरावती पस्तीस, नागपूर तेवीस आणि वित्तीय सल्लागार पहा, वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय यांचे कार्यालय अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई यांचे एकवीस एवढी जागा आहे. तर पहा, खूप चांगली भरती आहे. टोटल तीनशे पंचेचाळीस इतकी वॅकन्सी निघालेली आहे. पहा, एवढ्या पोस्ट तिथं पोस्टसाठी निघालेली आहे. आणि तुम्हाला संकेतस्थळावर भेट द्यायचं आहे Mahafood got dot government dot in यावर. त्यानंतर तुम्हाला इथे ऑनलाईन अर्ज करायचा आहे I B P S online I B P S dot इनवर. पहा, या संकेतस्थळावर तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. यानंतर आपण पाहूया पात्रता काय आहे. तर पात्रता, तुम्ही जर पात्र असेल तर हा चान्स तुम्ही घालू नका. लवकरात लवकर तुम्ही इथे अर्ज करा आणि अभ्यासाला लागा, कारण अभ्यासाशिवाय काही नाही. I B P S इथे एक्झाम घेणार आहे तुमची. आपण आता इथे पात्रता पाहूया. पात्रता पहा, पहा, वयोमर्यादा गणनाचा दिनांक म्हणजे एक डिसेंबरपर्यंत तुम्हाला इथं अराखीवसाठी अडतीस वर्ष आहे, मागासवर्गीयासाठी त्रेचाळीस आहे आणि पहा खेळाडूसाठी आणि मागासवर्गीय अनाथ यांच्यासाठी त्रेचाळीस आहे. आणि माजी सैनिकसाठी पहा अडतीस वर्ष सेवा कालावधी प्ल प्लस तीन वर्ष असणार आहे. मागासवर्गीयमध्ये माजी सैनिकमध्ये त्रेचाळीस प्लस सेवा कालावधी तीन वर्ष असणार आहे. त्यानंतर दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्यासाठी पंचेचाळीस इतके वय राखून ठेवण्यात येणार आहे. भूकंपग्रस्त पहा त्याच्यासाठी सुद्धा इथे पंचेचाळीस देण्यात आलेला आहे. पदवीधर अंशकालीन उमेदवार पंचावन्न वर्षापर्यंत असणार आहे आणि अनाथसाठी त्रेचाळीस. ठीक आहे, तर हे तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर खुल्या प्रवर्गासाठी कमाल अडतीस वर्ष, मागासवर्गीय उमेदवारासाठी त्रेचाळीस वर्ष इतके असणार आहे. तथापि उन्नत व प्रगत गटामध्ये नॉन क्रिमिलेयरमध्ये मोडणाऱ्या विजा अ भ ज ब ब भ ज क एवढं असणार, म्हणजे हे तुमचे नॉन क्रिमिलेयरसाठी इथं लागणार आहे तुम्हाला. म्हणजे आर्थिक तुम्हाला इथं हे पाहून घ्या, तुमचं जर याच्यामध्ये असेल म्हणजे जे ओपनसाठी इथे तुम्हाला नॉन क्रिमिनलची गरज असणार नाही, त्यानंतर बाकीच्यासाठी असणार आहे. तर पहा खेळाडूसाठी त्रेचाळीस वर्ष शिथिलक्षम असणार आहे. तर पहा तुम्ही ते पाहून घ्या. त्यानंतर आपण परीक्षेचे स्वरूप पाहूया. परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप पहा. मराठी बारावी दर्जा असणार आहे आणि इंग्रजीसाठी सुद्धा बारावीचाच दर्जा असणार आहे. सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व अंकगणित हे पदवीवर असणार आहे. माध्यम हे मराठी व इंग्रजी यामध्ये तुम्हाला इथे विचारण्यात येणार आहे. तुमची पेपर जो असतो तो मराठी आणि इंग्रजीमध्ये येणार आहे. पहा, प्रश्नसंख्या ही पंचवीस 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 एवढे प्रश्न चारही विषयासाठी असणार आहे. एकूण दोनशे गुणासाठी आणि कालावधी दोन तास वस्तुनिष्ठ बहुपर्यायीचे तुमचा तुम्हाला इथे प्रश्न विचारण्यात येईल. हे होती तुमची परीक्षेचे स्वरूप होते. पहा, इंग्रजीमध्ये तुम्हाला परीक्षा इंग्रजी भाषेतून, मराठी मराठी भाषेतून आणि सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, अंकगणित हे विषय तुम्हाला इंग्रजी मराठीमध्ये पर्याय उपलब्ध असेल. ठीक आहे, तर हे तुम्ही पॉज करून पाहून घ्या. गुणवत्ता यादीमध्ये पहा, तुम्हाला पास होण्यासाठी किमान पंचेचाळीस गुण प्राप्त करणे अनिवार्य आहे. त्यानंतर एकशे वीस मिनिटाचा कालावधी देण्यात येणार आहे तुम्हाला हे. आणि त्यानंतर पहा, प्रमाणपत्र वगैरे हे सादर करायचे आहे तुम्हाला. हे इथे पहा डिटेलमध्ये पाऊज करून पाहून घ्या किंवा पी डी एफमध्ये जाऊन तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर परीक्षा शुल्क भरण्याचं पहा, अराखीव प्रवर्गासाठी एक हजार रुपये शुल्क असणार आहे तुम्हाला, मागासवर्गीयासाठी नऊशे रुपये असणार आहे आणि माजी सैनिकला तुम्हाला फीस असणार नाही आहे, इथे फीस नाही आहे माझे माजी सैनिकसाठी. आणि हे पर परीक्षा शुल्कही ना परतावा म्हणजे नॉन रिफंडेबल असणार आहे. ठीक आहे, हे तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर पहा तर डेट पहा, अर्ज सादर करण्याची कालावधी तेरा डिसेंबरपासून चालू होणार आहे आणि एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी म्हणजे रात्री अकरा एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्हाला इथे फॉर्म भरता येणार आहे. आणि प्रवेशपत्र जे आहे तुम्हाला ऑनलाईन काढून घेणे परीक्षा दिनांकाच्या सात दिवस अगोदर असणार आहे. तर हे तुम्हाला तिथे तुमच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला सगळी माहिती भेटणार आहे. त्यानंतर पहा हे निवड प्रक्रिया वगैरे तुम्ही हे पॉज करून पाहून घ्या. त्यानंतर पहा यानंतर आपण हे तुम्ही पॉज करून पाहू शकता. यानंतर आपण पाहूया कुठल्या जागा किती आहे. पहा पुरवठा निरीक्षक, पहा पुरवठा निरीक्षक पहा कोकण विभागाचे सत्तेचाळीस जागा आहे. त्यामध्ये हे ओपनच्या पहा अराखीव पदे पहा सर्वसाधारणमध्ये पाच आहे, महिलाचे पाच आहे, खेळाडूचं एक आहे आणि माजी सैनिकचे एक आहे. भूकंपग्रस्त पदवीधर अंशकालीन ह्याचे दोन आहेत. ठीक आहे, तर हे तुम्ही पॉज करून पाहून घ्या. पुणे विभागाच्या एकूण ब्याऐंशी एवढी पदसंख्या आहे पहा, आणि खूप चांगली संधी आहे. महिलाचे इथे पहा नऊ जागा आहे पुणे विभागामध्ये ओपनच्या. त्यानंतर पहा नाशिक विभागाचे आहे. हे डिटेलमध्ये जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये करून सांगा तुम्ही कमेंटमध्ये, तुम्हाला जागाच्या विषयी तुम्हाला डिटेलमध्ये वेगळा सेपरेट व्हिडिओ नक्की करेल. पाहून घ्या. सर्वसाधारण महिला पहा इथे जागा नाशिकच्या एकूण एकोणपन्नास एवढी जागा आहे नाशिक विभागाची. त्यानंतर छत्रपती संभाजी नगर याचे अठ्ठ्याऐंशी पदसंख्या आहे. यामध्ये ओपनचे महिलाचे दहा जागा एवढी आहे, सर्वसाधारणमध्ये दहा. ठीक आहे, तर हे तुम्ही पॉज करून पाहून घ्या. खूप चांगली संधी चालून आलेली आहे, हे तुम्ही वाया जाऊ देऊ नका. अमरावती विभाग पस्तीस पदे आहे पहा टोटल. इथे इथे पण पहा, महिलाचे दोन जागा आहे आणि बाकीचे सर्वसाधारणमध्ये एक एक इथे दिलेले आहे. पहा, हे या याच्यामध्ये आहे अ जा, अ ज, विजा. तर ठीक आहे. तर माझा व्हिडिओ हा खूप लांब होतो, त्यामुळं मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगत आहे. नागपूर विभाग तेवीस पदे आहे. पहा, पाहून घ्या, ही पदसंख्या खूप चांगली आहे. उच्चस्तर लिपी गटकसाठी एकूण एकवीस पदे आहे मुंबईचे. पहा, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. अजून काही तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.